नर्मदे हर. या बाबाजींनी आम्हाला बोलवलंय चहा घ्यायला शेतामध्ये. आम्ही चाललोय. ह्या मैयाजी सुद्धा आवाज देत होत्या आणि खूप आपुलकीने आवाज देत होत्या. मी थांबले जरा व्हिडिओ काढायला, त्यांना वाटलं गेटच उघडेना. त्या अगदी आत्मीयतेने सांगत होत्या, असं या तसं या. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जी. नर्मदे हर, हर हर नर्मदे. क्या?
नर्मदे हर.
यही से जाना?
हाँ, बस ये सीधा.
अच्छा.
बिल्कुल चक्कर एक पैसा बस नहीं फायदा, मतलब थोड़ा और कम. <laughs> आया, आया, आया. कुर्सी लो.
नहीं नहीं नहीं, कुर्सी में नहीं बैठते, बाकड़े पे बैठते.
अच्छा अच्छा, ये रहा.
हाँ, अच्छा, इधर से एंट्री, इधर से, अच्छा है.
हाँ, वो उधर गड्ढा में उतरे, हम आवाज दे देते हैं कि इधर सीधा.
नर्मदे हर मैया.
नर्मदे हार मैया.
बहुत प्यार से बुला रहे थे आप.
हाँ, प्यार तो है ही.
बिल्कुल बिल्कुल, पक्का मालूम है हमको.
प्यार बिगर तो कहीं है ही नहीं.
जी, इसीलिए तो आए हम.
हाँ.
इधर तक, वहाँ से इधर तक.
अब चाय ला दूं?
जी, चाय तो पीना है.
जल दो.
नहीं, जल नहीं.
जल नहीं, जल है.
पानी तो बढ़िया है.
ये खेती का अपनी इधर की?
है?
खेती इधर है?
हाँ, ये खेती यहीं से।
अच्छा.
इधर भी, इधर भी अपने ही।
सब गेहूं है?
हाँ, गेहूं भी है, चने भी है आगे।
चल, अच्छा.
सब भगवान मैया की कृपा।
जी.
कृपा तो है मैया की।
हाँ।
ये क्या?
नर्मदे हर.
ये गेहूं चने में उड़ाने का बगदा।
अच्छा.
जैसे अपन हाईवे से कटा बगदा आते हाँ।
अच्छी बात है.
उसमें कंकर अंकर सब फोड़ डाला वो।
हाँ क्या? अरे वाह.
उसमें अपने 8 फुट का चरखा, उसमें कुटकी बन जाती है।
हाँ. हाँ, कुटी.
सब सामान कंप्लीट है।
अच्छा है ना, लगता भी है.
हाँ।
लगता है.
परेशान नहीं हो आदमी, परेशान नहीं हो, बारीक हो जाए ढोर मवेशी का चोखा।
हाँ, वो तो.
खेती कर रहा।
अच्छा.
लड़के का लड़का इंदौर पढ़ रहा है।
अच्छा.
हाँ। हमने ये खोल दिया था भंडारा बना खिलाना, तो उसने 2 महीना साथ दिया वो बच्चा ने।
अच्छा. अरे वाह. नर्मदे हर माता नर्मदे.
नर्मदे हर.
अच्छा है ना.
नर्मदे हर मैया.
ये हाँ, नर्मदे हाँ। देखो वो तुम्हारा साथ साथ आया कि वहां से?
हाँ.
हाँ.
काठे नहीं हो।
<laughs>
आप कितना वीडियो बनाओगे?
बहुत. <laughs> आप इतने अच्छे एक तो मन कर रहा है.
हमारे साथ भी एक गुजरात के महाराज थे, 1.5 महीना हमारे साथ थे.
हाँ।
अभी जरा थक गए, बोले पीछे जाते.
अब ऐसे ही जैसा बाबा
नर्मदे हर. ऐसे आए तो ऐसा करता है.
नहीं तो बहुत दिन से आ रहा है, कब से आ रहा है?
नहीं नहीं नहीं, वो ऐसा करता है.
हाँ, भूखता नहीं है।
अरे वाह. उसको मजा आता है हम आने के बाद.
अब दशहरा पर से परिक्रमावासी शुरू हो जाए।
जी. नर्मदे हर. हर हर नर्मदे. नर्मदे हर. हर हर नर्मदे. हे गहू मळणी यंत्र आहे. हा, यांनी बोलवलं आहे. पटकन उठले ते खुर्चीवरनं. अभि नर्मदे हर. हर हर नर्मदे. इथे आम्हाला चहाला बोलवलं आहे.
ग्लास लेता है.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज दिनांक 1/3/2025. आज आमच्या परिक्रमेचा 104वा दिवस. आम्ही सकाळी आश्रमातून 6:15 वाजता निघालो आणि मध्ये दोन ठिकाणी चहा प्रसादीला बोलवलं होतं आणि आता आम्ही 6 किलोमीटर पुढे आलेलो आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. आम्हाला ज्या ठिकाणी चहा प्रसादीला बोलवलं आणि नेहमी बोलवतात, तर ते आमची वाटच बघत बसतात. परिक्रमा आवासी आले की बोलवतात आवाज देऊन. आणि नुसतं चहा प्रसादीलाच बोलवत नाही, तर आमची खूप ते काळजीने विचारपूस करतात, प्रेमाने विचारपूस करतात आणि ते मनापासून विचारपूस करतात हे त्यांच्या देहबोलीवरूनच कळून येतं. नर्मदे हर, हर हर नर्मदे. त्यांच्याकडे आम्ही ज्या ठिकाणी गेलो होतो चहा प्रसादीला सुरुवातीलाच, तर त्यांच्या कुत्र्यालासुद्धा खूप सवय लागली आहे परिक्रमावासींची. तो पण वाट बघत बसतो आणि आम्ही आलो की तो अगदी सारवलेल्या जागेवर गोल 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 फिरतो, त्या सांगत होत्या. आणि खरंच तसंच केलं त्या कुत्र्याने आणि शेपूट हलवत बसला आमच्याजवळ. मुक्या प्राण्यालासुद्धा खूप कळतं. नर्मदे हर, हर हर नर्मदे. त्याला मग मी जवळ घेतलं, थोडंसं बिस्किट दिले, त्याला आणखीन आनंद झाला, छान वाटलं त्याला पण आणि मला पण. नर्मदे हर. हे हनुमान मंदिर रस्त्याने लागलंय. जय हनुमान. नर्मदे हर. ह्या गावातून आलो आम्ही. आता ह्या गावाच्या बाहेर आलं की मैयाचा तट लागलाय. आता आम्हाला मैया दिसेल आणि परिक्रमेचा आनंद आणखीन द्विगुणित होईल.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदा मैया की जय. जय हो नर्मदा मैया. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
थांब ना, हंडियाला जायला विचारून घे.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता हे जे उत्तर तटावरचं मंदिर दिसतंय ते आता थोडं थोडं लक्षात यायला लागलं आहे की हे इथे आलो होतो आम्ही या घाटावर आणि इथे आम्ही फोटो पण काढले होते आणि वरच्या बाजूला घाटावरनं चढून डाव्या बाजूला वळालो होतो. आणि हे जे दिसतंय ते परशुराम मंदिर होतं. त्याच्या डाव्या बाजूने आम्ही मग उत्तर तटाने पुढे निघालो होतो. नर्मदे हर, हर हर नर्मदे. श्री हरिहर आश्रम, भमोरी ग्राम, तालुका हंडिया, जिल्हा हरदा.
इथे थोडंसं आम्ही थोड्या वेळासाठी जाणार आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आश्रम छान दिसतोय, पण जास्त वेळ झालेला नाही आहे. भोजन प्रसादीची पण नाही आणि विश्रामाची पण नाही. त्याच्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबणार आणि पुढे निघणार आहोत. सुंदर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर आई,
नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे.
अच्छा है आश्रम बहुत. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. हा आश्रम खूपच सुंदर आहे. मैयाच्या तटावर आहे आणि गाव नाही इथे, शांती आहे. आत्ताच आम्हाला बालभोग दिलाय आणि आता 10:45, 11 होत आलेले आहेत. त्यामुळं आश्रम चांगला असल्यामुळे आम्ही दुपारचे भोजन प्रसादीसाठी इथंच थांबणार आहोत, थोडासा आराम करण्यासाठी, विश्रांतीसाठी. खूप सुंदर, अतिसुंदर, अति अति सुंदर. इथे कपडे धुवायला सुद्धा सुंदर जागा आहे. माझे कपडेसुद्धा धुवून होतील इथे.
आंब्याचं झाड आहे इथे पण. 2, 3, 4, 5, 6, 7 सगळे आंब्याचीच झाडं आहेत इथे. सुंदर. नर्मदे हार. हे संत निवास, हे परिक्रमावासींसाठी कुटी आहे. एक परिक्रमावासी झोपले तिथे. असं शांत ठिकाणी असेल कुटी तर लोक थोडंसं थांबून घेतात. जसं आत्ता आम्ही निर्णय घेतला इथेच थांबण्याचा थोड्या वेळासाठी, नाहीतर पुढे जाणार होतो. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. आत्ताच आम्हाला बालभोगसुद्धा दिलाय. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. इथे आम्ही कुटीत आहोत. आमचं इथे आसन लावलं आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता 4 वाजून 11 मिनटं झाली आहेत. आम्ही आता 15 मिनटापूर्वी परिक्रमेला सुरुवात केली आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता आम्ही गाव सोडलं आहे. आता हा हंडिया रोड लागला आहे. ह्या रोडला आम्ही निघालो आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे हंडिया गाव 2 किलोमीटरवर आलेलं आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही 10:30 वाजता भमोरी या गावातील श्री हरिहर आश्रमामध्ये थांबलो होतो. सुंदर आश्रम, खूप सुंदर. आणि तेथील भोजन प्रसादी अतिसुंदर, खूप घरच्यासारखं जेवण मिळालं. आणि परिक्रमावासी जास्त नव्हते आणि खूप छान वाटलं त्या आश्रमामध्ये. त्याच्यामुळे आम्ही 4 वाजेपर्यंत त्याच आश्रमात थांबलो होतो. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही हंडिया गावात आलेलो आहोत. आता अर्धा तास झाला आहे. मध्ये चहा प्रसादीला बोलवलं होतं. आता इथे शिव आश्रम आहे, तिथे आम्हाला जायचं आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. आम्ही ह्या आश्रममध्ये थांबलेलो आहोत, हंडिया गावामध्ये. छान आहे, गोशाला पण आहे. हे विमलेश्वर महादेव कपिल हे आश्रम आहे. इथे आम्ही थांबलेलो आहोत. नर्मदे हर. विमलेश्वर महादेव आश्रम. नर्मदे हर. आम्ही हंडिया या गावी आलो आहे आणि हे जे उत्तर तटावर दिसतंय हे नेमावर आहे. आणि इथून आम्ही ह्या घाटावरनंच मैयाचं नाभिस्थानाची व्हिडिओ घेतला होता.
आता आम्ही दक्षिण तटावर आलेलो आहोत, हंडिया या गावी. अगदी उत्तर तटाच्या अपोजिट हंडिया गाव आहे आणि हंडिया गावाच्या अगदी विरुद्ध नेमावर आहे मैयाचं नाभिस्थान. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे हंडिया घाट आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. समोर जैन मंदिर दिसतंय. हे नेमावरला येताना लागलं होतं अगोदर. नर्मदे हर.
सिद्धेश्वर भगवान की, नर्मदा मैया की, सियावर रामचंद्र भगवान की.
हे मैयाच्या तटावर हंडिया घाटावर हे महादेव मंदिर आहे. आत्ताच इथे आरती झाली, आम्ही थांबलो होतो. सुंदर. हर हर महादेव, नर्मदा मैया की जय. खूप सुरेख आरती झाली. हे इकडे घाट.